ज्या घरातील स्त्री सकाळी उठल्यानंतर 3 गोष्टी नित्यनियमाने करते त्या घरात लक्ष्मी माता सदैव प्रसन्न राहते आणि या 3 वस्तू लक्ष्मी मातेला खेचून आणतात. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या घरातील स्त्री फक्त या 3 गोष्टी निर्माण करते त्या घरात बरकत आणि भरभराट येते, पैसा आकर्षित करते. महिलांनो, तुम्ही जर का या 3 गोष्टी जर रोज नित्यनियमाने केल्या, तुमच्या घरात जर सुरुवात केली या 3 गोष्टी करायला, तर या 3 गोष्टी फक्त करून बघा, 7 दिवसात तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. आणि हीच गोष्ट जर तुम्ही 21 दिवस कंटिन्यू केली तर 100% बदल हा होणारच. जर तुम्ही हे कायम करत राहिलात तर एक दिवस असा येईल, श्रीमंती तुमच्या पायाशी लोळण घेईल. हा काही जादूटोणा नाही, हा आहे श्रद्धा, नित्यनियम, सकारात्मक ऊर्जा आणि देवी लक्ष्मीची कृपा यांचा संगम. आज मी तुम्हाला सांगणार आहे या 3 गोष्टींबद्दल ज्या रोज केल्या तर लक्ष्मी आणि पैसा चुंबकासारखा तुमच्या घराकडे खेचला जाईल. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे दिवसाची शुभ सुरुवात. सकाळ हा दिवसाचा पाया असतो. जसा पाया मजबूत तसे इमारत मजबूत. सकाळी आपण कसा विचार करतो, कोणत्या भावना, कोणत्या ऊर्जेने दिवसाची सुरुवात करतो त्यावर संपूर्ण दिवसाचा परिणाम ठरतो. म्हणूनच डोळे उघडताना सर्वात आधी आपल्याला हातांकडे पाहायचं आहे. आपल्या हातांकडे, तुमच्या हात आपले नशीब घडवतात, घर चालवतात, सुख आणतात. याच हातात लक्ष्मी, सरस्वती आणि गोविंद वास करतात. त्याच क्षणी हा पवित्र मंत्र अर्घभागी लक्ष्मी माता वास करतात, म्हणजे विद्याज्ञान हातांच्या मुळाशी गोविंद म्हणजे शक्ती संरक्षण. सकाळी हा मंत्र म्हटल्यास तुम्हाला त्या दिवसात संपत्ती, विद्या, शक्ती तिन्हींचा आशीर्वाद मिळतो. यानंतर आपले पाय जमिनीवर ठेवून पृथ्वी ही आपली माता आहे, तिला स्पर्श करण्याआधी क्षमा मागा, तिच्या आशीर्वाद घ्या आणि हा दुसरा मंत्र म्हणा, समुद्र बसने देवी पर्वत असताना मांडले, विष्णुपती नमस्तुभ्यम पादस्पर्शन शमस्वामी. याचा अर्थ म्हणजे समुद्र हे जिने वस्त्र म्हणून धारण केले, पर्वत आहे स्तन आहे आणि जो विष्णूची पत्नी आहे त्या धरती मातेला पाय ठेवताना माझ्याकडून होणाऱ्या स्पर्शाबद्दल क्षमा मागतो. हे 2 मंत्र फक्त शब्द नाहीत, ही ऊर्जा आहे. या दिवसाची सुरुवात यांनी केली तर मनातली भीती, नकारात्मकता नाहीशी होते आणि तुमच्या जीवनात सकारात्मक शक्तींना प्रवाह सुरू होतो. दुसरी गोष्ट म्हणजे उंबरठ्याचं गुप्त रहस्य. उंबरठा म्हणजे घराचं तोंड. येथूनच सुख, समृद्धी, पाहुणे, देवदेवता आणि ऊर्जा घरात येतात. पण याच मार्गाने नकारात्मक ऊर्जा, वाद, गरिबी, अडचणी देखील घरात येऊ शकतात. म्हणूनच सकाळी जेव्हा तुम्ही पहिल्यांदा घराचा दरवाजा उघडता त्याआधी एका लहान पातेल्यात स्वच्छ पाणी घ्या. त्या पाण्यात 2 वस्तू मिसळा. एक म्हणजे खडीमीठ, नकारात्मकता शोषून घेणारे आणि शुद्धी करणारे. दुसरे म्हणजे हळद, लक्ष्मीला प्रिय आणि पवित्रता, वैभव प्रतीक. हे पाणी उंबरठ्यावर शिंपडल्याने घरात प्रवेश करणारे प्रत्येक ऊर्जा सकारात्मक होते. घरात पाऊल ठेवणारा प्रत्येक माणूस प्रत्यक्ष शक्ती शुभ होऊन येते. तिसरी गोष्ट म्हणजे दिव्याचं तेज आणि लक्ष्मीचं आगमन. तुळशीजवळ आणि उंबरठ्याजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावा. त्या दिव्यात लवंग आणि कापूर टाका. देवपूजा करून झाल्यानंतर उंबरठ्याच्या उजव्या बाजूला तिळाच्या तेलाचा दिवा लावा. त्या दिव्यात एक लवंग आणि एक कापूर टाका. आता हे का टाकायचं, तर हे कशासाठी टाकायचं, तर हे तिळाचं तेल नकारात्मकता नष्ट करणारा आणि धन आकर्षित करणारा लवंग लक्ष्मीला अतिप्रिय असते. घरात ऐश्वर आणणारी लवंग आहे आणि कापूर नकारात्मकता जाळून टाकणारा, वातावरण सुगंधी करणारा. हा दिवा लावल्यावर त्याचा प्रकाश आणि सुगंध लक्ष्मीला घरात खेचतो. तो प्रकाश म्हणजे आमंत्रण माता लक्ष्मीच्या, आमच्या घरी या, आमच्या उंबरठ्यावरून आत या. चौथी गोष्ट म्हणजे स्वच्छतेतून श्रीमंती. फरशी पुसताना खडे मीठ, हळद पाण्यात खडे मीठ आणि जमल्यास हळद सुद्धा टाका. याने घरातील प्रत्येक कोपऱ्यातील नकारात्मकता नाहीशी होते, धनाचे अडथळे दूर होतात, घरात लक्ष्मीची पावले उमटतात. स्वच्छता ही केवळ आरोग्यासाठी नाही, ती आर्थिक भाग्यासाठी, समृद्धीसाठी, सुखासाठी महत्त्वाची आहे. या तीनही गोष्टी एकत्र केल्यास, रोज एकत्र केल्यास त्याचा परिणाम असा होतो. पहिली गोष्ट म्हणजे दिवसाची सुरुवात सकारात्मक लक्ष्मीने दर्शन घेऊन. दुसरी गोष्ट, घराचं प्रवेशद्वार शुद्ध आणि शुभ ऊर्जेने भरून. तिसरी गोष्ट, केल्याने लक्ष्मी घरात खेचणारा प्रकाश आणि सुगंधी. चौथी गोष्ट म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा कायमची संपवणारे. सातत्याने केलं तर 21 दिवसात बदल जाणवेल आणि कायम करत राहिला तर श्रीमंती तुमच्या पायाशी लोळण घेईल. मित्रांनो, या तीन गोष्टी ज्या घरात नित्यनियमाने रोज केल्या जातात तिथे खरोखरच लक्ष्मीची स्थायी वास राहतो. म्हणूनच लक्ष्मीला घरात खेचून आणण्यासाठी या गोष्टींकडे लक्ष द्या. नित्यनियमाने फक्त या तीनच गोष्टी करा ज्या तुमचं आयुष्य बदलते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.